मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच भुजबळांनी शरद पवार, उद्धव ठाकरे यांना सहानुभूती असल्याचं म्हटलं होतं. तर काल भुजबळांनी मनुस्मृतीच्या मुद्द्यावरून जितेंद्र आव्हाडांची पाठराखण केलेली आहे. त्यामुळे भुजबळ महायुतीत नाराज असल्याची चर्चा होतीये. मात्र मी नाराज नाही, लोकसभा सोडली, राज्यसभेचं देखील सोडा असं मिश्किलपणे भुजबळांनी म्हटलंय.
काही छगन भुजबळ साहेब नाराज आहेत, पवार साहेबांकडे ते पुन्हा येण्याची चर्चा आहे.
भुजबळ साहेब नाराज आहेत? माझ्या कानावर काय नाही आलेलं बाबा.
ते असं म्हणाले की 70 ते 80 जागा विधानसभेच्या घ्या दादा, ह्यावेळेस कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये.
मी तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ना, आम्ही कसं सांगणार? त्यांनी काय, त्यांचं काय जाताना ठरलं असेल, विधानसभेला किती सीट देणार, लोकसभेला, हे आम्हाला कसं माहिती असेल? मी तर काय नेगोसिएशन मध्ये नव्हते.
मी नाराज बिराज काय नाही. मी फुले शाहू आंबेडकरांचा समता परिषदेचा पाईक आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आणि मी ह्या अशा गोष्टींमध्ये जे आहे मी स्पष्टपणे बोलतो. खोटं बोलणं मला जमत नाही. काय विरोधासाठी विरोध मी करू शकत नाही.
राज्यसभेवर देखील.
अरे राज्यसभा वगैरे सोडावं, लोकसभेला मी सांगितलं की मला नको आहे म्हणून, तर राज्यसभेचं काय काय ते बघू ते. बरं, तुम्ही देणार असाल तर मला मग तुम्हालाच विचारतो.